मी आत्ता किचन पुसायला लागले स्वयंपाक करून. बघा, हे सगळं आत्ता दहा वाजून गेले, अजून माझं आवरता आवरणा, अजून खरडा चिचायचा आहे. दोन मुलं येणार आहेत जेवायला, एक सून गेली बाहेर, एक माहेर गेली, अजून भांडी पडल्यात. आता ही भांडी मी जर ठेवली तर दुसरी सून येणार, ती बोलणार म्हातारीने भांडी ठेवली. काय करायचं सांगा, होत नाही. स्वयंपाक केला, भाकरीही केल्या, डाळ भात केला, बाजारातनं जाऊन बाजारातून जाऊन आली, डाळ भात केला, तर तुम्हाला दाखवलं पसारा. हे सगळं करता करता, भाकरी करता करता दोन व्हिडिओ पण टाकले, मनाची समाधान आहे. आणि आता हे करायचं आता होते का, साठ वर्षाची झाली मी, तरी पण करते मी, नाही असं नाही, पण थोडंसं उशिरा उशिरा. एवढंच मन नाराज होतं की आत्ता जरा माणसं कशी बोलतात ह्याच्याला की रिटायर झालं पाहिजे, पण आजकालच्या मुली कामाला जातात तर सासवाने केलंच पाहिजे घरात, काय विलाज नाही. पण दहा वाजले अजून जेवण नाही, तर हे जर नाही केलं तर ती आली तर बोलणार माझ्यासाठी ठेवली. हो ना. आता अजून हा हे बघा, हे पिठं भरायचे डब्यात, सगळं घर साफ करायचं आहे. मोठी सून गेली माहेरी सुट्टीला, आणि आता हे घर घाण आहे, घर साफ करायचं आहे. नाही केलं तर ती बोलेल माझ्यासाठी ठेवलं. हाय बघा, हा फ्रीज पण आहे, एवढा घाण झाला आहे. होत नाही हो दिवसभर कपडे, भांडी, लादी सगळं सगळं करावं लागतं. बारकी सून दुपारी बारा वाजता जाते, ती रात्री साडे अकरालाच येते. आणि आता सुट्टी होती तर गेली जरा, माझी नात पास झाले ना तर तिच्यासाठी ती ड्रेस घ्यायला गेली. मग आता हे सगळं सगळं आम्हालाच करावं लागतं, काय करणार, विलाज नाही. अजून हा कचरा पडला आहे, आत्ताशी त्यांचं जेवण झालं. करा, हे काय करायचं काय म्हणजे तोडगाच निघत नाही. होतं होतं आहे तेवढं करतो आम्ही, असं नाही, पण समजून घेत नाही कोण, इलाज नसल्यागत झालं आहे. होत नाही म्हणून सांगू पण शकत नाही कोणाला, करायचं पाहिजे. आता आता मी हा खरबत्यात खरडा चेचणार आणि तेव्हा येणार. जरा मुलगी यायला लागली घरी, तर मुलगी यायला लागली घरी आता. जरासं खरडा चेचावं म्हटलं थोडं. काल चिकन मटण झालं, आज संडे होता पण आज दिवसभराचं चिकनच खाल्लं. जर आज डाळ भात केला, चना बटाटा केला, आणि आता जरासं खरडा तोंडी लावायला. आंबे आणले, जरा आंबे फोडून देतील कापून.
तर खरडा करते. तरी सगळं हसत हसतच करायचं, होत नाही हो, उभं राहून करायचं सगळं. काय करायचं सांगा. एक मी व्हिडिओ टाकणार आहे आता मोठा लाँग व्हिडिओ, की म्हणजे आमच्यासारख्या बायांनी काय करायचं, वृद्ध बायांनी. हाताच्या मुली सगळ्या कामाला जातात आणि त्यांच्या ह्याला ठेवलं तरी पण तो राग येतो, लगेच फुसफुस फुसफुस करतात आणि बोलत नाहीत काय, पण काय केलं असं दिवसभर काय माहिती, मनातल्या मनात नाराज. ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं आम्हाला नाराजगी, पण काय करायचं. आणि कर म्हटलं तर नाही केलं की भांडण होतं. आपल्या घरात भांडण नको म्हणून हा सगळा सण करायचा आहे काय, है ना. हो. चला ठीक आहे, जाऊ दे, जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे.